सर्वांना नमस्कार. आर टी ई ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीस सव्वीसबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. ती नक्की काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. पहा, महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालय यांचं हे पत्र आहे. यानुसार विषय आहे आर टी ई पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सन दोन हजार पंचवीस सव्वीसबाबत दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचं हे पत्र आहे. तर नक्की या पत्रामध्ये आर टी ई ॲडमिशन दोन हजार पंचवीस सव्वीसबाबत नक्की काय माहिती आहे ते आता आपण सविस्तर पाहूया. उपरोक्त विषय संदर्भाधीन शासनाच्या पत्रान्वये आपणास कळवण्यात येते की सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया तयारी कार्यशाळा पंधरा जानेवारीऐवजी पंधरा डिसेंबर व अंतिम प्रवेश प्रक्रिया पूर्ण करण्याचा दिनांक दहा एप्रिलऐवजी दहा मार्च असा बदल करण्यास शासनाची मान्यता निकाली आहे. तर या पत्रानुसार आपल्याला समजते की आपल्याला माहिती आहे आर टी ई प्रवेश प्रक्रिया सन दोन हजार पंचवीस सव्वीसची जी पंधरा जानेवारीऐवजी आता पंधरा डिसेंबर आणि अंतिम प्रवेश प्रक्रिया पूर्ण करण्याचा दिनांक जो दहा एप्रिल असतो त्याऐवजी आता दहा मार्च असा बदल करण्यात आलेला आहे. म्हणजेच सन दोन हजार पंचवीस सव्वीसची आर टी ई प्रवेश प्रक्रिया लवकरात लवकर सुरू होणार आहे आणि तो जो कालावधी आहे तो एक महिना अगोदर घेण्यात आलेला आहे. ही सर्व पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तरी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया सुरू करण्याच्या अनुषंगाने दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीसपासून शाळा नोंदणीची लिंक उपलब्ध करून देण्यात यावी. तर पहा, यानुसार आपल्याला समजते की पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्षासाठी जी आर टी ई प्रवेश प्रक्रिया आपल्याला करायची आहे त्यासाठी देखील शाळांना नोंदणी करण्याचा दिनांक देखील अठरा बारा दोन हजार चोवीसपासून उपलब्ध करून देण्याबाबतचं हे पत्र आहे. म्हणजे लवकरात लवकर आर टी ई प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू होणार आहे हे आपल्याला समजतं. तर हे सर्व पालकांसाठी आनंदाची बातमी आहे. आर टी ई प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीस सव्वीस बाबत नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी तसेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन अपडेटसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.